नमस्कार. आता ऐश्वर्या ही चिठ्ठी शोधत असते आणि तिला ती शेवटी चिठ्ठी सापडते आणि ती चिठ्ठी फाडून टाकते आणि तिथून निघून जाते. तिला असं वाटतं आता उद्या तीच जिंकणार. तिने आता जानकी आणि ऋषिकेशचा पत्ता कट केला आहे असं तिला वाटतं. ती खूपच खुशीत असते. ती घरी येते. घरी आल्यावर ती सारंगला सगळा प्रकार सांगते. सारंग देखील खूपच खुश असतो आणि म्हणतो, वा ऐश्वर्या, काय काम केलं आहे तुम्ही, बरं झालं आता आपणच जिंकणार, दादा वहिनी हरणार. दादा वहिनी आता या स्पर्धेत कधीच खेळू शकत नाहीत आणि पुढचे उरलेले दोन राऊंड देखील आपणच जिंकणार. आता सर्वजण दुसऱ्या दिवशी स्पर्धेला येतात आणि तिथे जानकीला तिची आणि ऋषिकेशची चिठ्ठी फाटलेली फाडलेली दिसते आणि ते दोन्ही तुकडे ती उचलते, दोन्ही जॉईन करते आणि बघते तर काय, जानकी ऋषिकेश रणदिवे असं त्यावर नाव असतं. आता ती चिठ्ठी ते फाडून कोणी टाकली? ही तर चिठ्ठी आम्ही काल त्या बॉक्समध्ये टाकली होती, लकी ड्रॉच्या बॉक्समधून ही चिठ्ठी फाडून कोणी टाकली असा संशय जानकीला येतो. तेव्हा जानकी लगेच म्हणते, पहिल्या राऊंडला जसा माझा टेबल कापला होता ऐश्वर्याने, तशीच ही चिठ्ठी तर येऊन तिने फाडून टाकली नसेल ना? काहीतरी गडबड नक्की आहे. लकी ड्रॉमध्ये जर आमची चिठ्ठीच नसेल तर आम्ही कसं वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून खेळणार? आता जानकीला धक्का बसतो. जानकी लगेच कश्यप सरांकडे जाते आणि कश्यप सरांना सांगते, सर हे बघा, लकी ड्रॉमध्ये काल जी आम्ही चिठ्ठी टाकली होती ना आमचं नाव लिहून, ती कोणीतरी ऑलरेडी आधीच फाडून टाकलेली आहे बाहेर. आता ती चिठ्ठी बघून सगळ्यांना धक्का बसतो. मूर्ख ऐश्वर्या आता फसलेली आहे, कारण तिने ती चिठ्ठी फाडून तिथेच टाकलेली असते. जानकी म्हणते, ज्या अर्थी लकी ड्रॉमध्ये च्या बॉक्समध्ये आमची चिठ्ठी नाही आहे त्या अर्थी कोणीतरी इथे आहे की जे रात्री येऊन ही चिठ्ठी फाडून गेलं आहे. तेव्हा आता सगळ्यांना धक्का बसतो. ऋषिकेशला तर खूपच राग येतो. ऋषिकेशला माहीत असतं हे असलं घाणेरडं काम फक्त आणि फक्त ऐश्वर्या करू शकते. सौमित्रा आणि अवंतिका देखील रागाने ऐश्वर्याकडे बघत असतात. तेव्हा आदित्य कश्यप सर म्हणतात, तुमचा गुणावर संशय असा कोणी केला असेल? तेव्हा जानकी म्हणते, संशय नाही, खात्री आहे, पण आता नाव घेण्याऐवजी तुम्हीच प्रत्यक्ष इथले C C T V footage check करा ना सर. आता मात्र ऐश्वर्या मात्र खूपच घाबरते, कारण तिला माहीत असतं की ती रात्री इथे आली होती आणि तिनेच ही लकी ड्रॉच्या बॉक्समधली चिठ्ठी जानकी ऋषिकेशच्या नावाची फाडून टाकली आहे. त्यामुळे आता ती घाबरते. ती म्हणते, पुढे येते आणि म्हणते, जाऊ दे ना सर, कशाला आता ते बघताय, आता आपण यांची दुसरी चिठ्ठी टाकूया, त्यात काय एवढं, आता त्यात कुठे वेळ घालत बसताय, स्पर्धा सुरू करायची आहे ना. तेव्हा लगेच जानकी म्हणते, का ग, का तू असं करतेस, ज्या अर्थी तू अडवतेस त्या अर्थी तू केलेस का हे? तेव्हा ऐश्वर्या घाबरते आणि नाटक करत बोलते, ए जानकी, काहीही बोलू नकोस हा, नको तो आरोप घेऊ नकोस माझ्यावर, बघायचे असतील तर बघा C C T V footage, मला काहीच फरक पडत नाही, वेळ जाईल, त्यामुळे मी म्हणते दुसरी चिठ्ठी टाका ह्यांची सर बॉक्समध्ये.
तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, नाही नाही सर, तुम्ही C C T V footage बघाच. तेव्हा अंशुमन विचारे म्हणतात, चला आता एकदा बघूनच टाकूया C C T V footage, असा कितीसा वेळ लागतोय. तेव्हा लगेच सुनीलला सांगून ते C C T V footage मागवतात आणि ते C C T V footage check करतात. आता मात्र ते C C T V footage बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. जजेसच्या पायाखालची जमीनच हादरते, कारण हे सगळं केलेलं असतं ऐश्वर्या. ऐश्वर्या रणदिवे. सर्वजण रागाने ऐश्वर्याकडे बघत असतात. आता सी सी टी व्हीने ऐश्वर्याची पोलखोल केलेली आहे. ऐश्वर्या आणि सारंग आता खूपच घाबरलेले असतात. ते घामाने चिंब भिजलेले असतात, एवढा त्यांना घाम फुटलेला असतो. आता काय बोलावं हे त्यांना सुचत नसतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.